नमस्कार. कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवण आयोजित रिमझिम रिमझिम श्रावणधारा या उपक्रमात मी उज्ज्वला चंद्रशेखर धानजी सुखी संसारातील श्रावण या आदरणीय सुरेश ठाकूर गुरुजींच्या अप्रतिम संकल्पनेतून सादरलेले पुष्प गुंफणार आहे. खरं तर प्रत्येकाला वाटतं आपला संसार सुखी व्हावा, पण आपण संसारासाठी राबराब राबतो आणि आपल्या पतिराजांना त्याची किंमतच नाही, हे शल्य बोचणारे असते. पण असं नसतं बरं का. मग कसं असतं ऐकूया यांच्याच शब्दात. नमस्कार मंडळी, तुम्हाला वाटतं की आम्हा नवरे मंडळींचं तुमच्याकडे लक्षच नसतं, आमचं तुमच्यावरती प्रेम नाही. फरक इतकाच की आम्ही फक्त तुमच्यासारखं भरभरून बोलत नाही. अजूनही आठवतोय तो मला दिवस ज्यावेळी मी तुला पाहायला आलो त्यावेळी तुझं माझ्या दिशेने चालत येणं म्हणजे रेड कार्पेटवरून कॅटवॉक करणारी तू नाजूक लयबद्ध मॉडेलच. पहाटेची देवपूजा, शांत मधुर आवाजातील स्तोत्र, सूर्यदेवाकडे पतीच्या निरोगी दीर्घायुष्याची मागणी, दारात रांगोळी रेखाटणं, का तर त्यामुळे सरपटणाऱ्या प्राण्यांना घरात येण्यास मज्जा होतो म्हणून. खरंच तुझी विचारधारा माझ्या आकलनापलीकडची. संध्याकाळी ऑफिसमधून येतो आपण दोघं, मी येतो दमून भागून, पण तू येतेस दुप्पट एनर्जी घेऊन. आल्या आल्या स्वयंपाकाची लगबग, मुलांचा अभ्यास, आई वडिलांची सेवा, तुझ्या उत्साहाचं समीकरण मला काही केल्या उलगडतच नाही. गॅसवर दूध ठेवलं की तुझी नजर असते फक्त तिथे, जणू काही पाण्यात निजलेले तांदूळ जसे. या सर्व गोष्टीतून तू माझ्या अंगी सात्विकपणा बाणवतेस. आरसा स्वच्छ करताना तू म्हणतेस, यात दिसतं आहे ते तुमचं बाह्य रंग, पण त्या तुमच्या अंतरंगालाही वाईट विचारांची जळमट येऊ देऊ नका. खरंच तूच आहेस माझा आरसा. नोटबंदीच्या वेळेला सरकारने दाखवलं तुझं स्त्रीधन आणि स्त्री मनही. गर्भारपणात तुझ्याच मनाने गर्भाला दिलेली उभारी, आजारपणात घरच्यांची तू करत असलेली सेवा आणि तुझ्या आजारपणात माझी सेवा म्हणजे क्रोसिनची गोळी आणि पाण्याचा ग्लास. तुझा सामाजिक कार्यासाठीचा हातभार, वार्धक्याचंही तरुण मनाने स्वागत, सफाईदारपणे वाहनांचं सारथ्य, बाजार रहाट करताना कष्टकरी हाताचा मान.
तुझ्या कर्तृत्वाचं कौतुक करताना खरंच माझा आवाका थिटा पडतो गं.
तुझा सर्वांसाठी केलेला स्वयंपाक आणि घरच्यांनी केलेलं तुझं कौतुक, त्याचवेळी मला कळतं की थोरा मोठ्यांची मनं जपायची असतात ती आपल्या आचरणातून, तितकेच ती थेट स्वयंपाकघरातून. तुझ्या कुटुंबवत्सलपणाचं मला मनोमन कौतुक वाटतं. आणि तुझी पशु पक्ष्यांसाठीची डायनिंग प्लेस, मनीमाऊचं मातृत्व, नाजूक केळीच्या बाळंत वेणा, हे सारं पाहताना मला कळतं की तू माझ्या मुलांची आई नाही आहेस, तर या चराचरातील सर्व प्राणीमात्रांची आई आहेस आणि मी तुला वंदन करतो. अगं बाई, अरेच्चा, एवढं माझं बारकाईने निरीक्षण. यांच्या मुखातून बरसलेल्या या श्रावणधाराने माझं मन चिंब भिजून गेलं आहे. आणि मला हेही सांगावंसं वाटतं की ह्यातले सारे संदर्भ मी माझ्या हृदय प्रीत जागते या अप्रकाशित काव्यसंग्रहातून घेतले आहे. ह्यांना माझं मन आणि मला ह्यांचं मन वाचता आल्यामुळेच आमच्या संसारात बरसत आहेत रिमझिम रिमझिम श्रावणधारा. धन्यवाद.